घडलेल्या घटनेचे पडसाद जे आहेत ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पडताना आपण जर बघितलं की सोलापूरमध्ये घोषणाबाजी जी आहे ती या डॉक्टरांकडून.
बंद करो ये अत्याचार, बंद करो ये अत्याचार, बंद करो ये अत्याचार. Justice, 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 justice. काय पाहिजे? न्याय पाहिजे. सुरक्षा नाही, सेवा नाही, सुरक्षा नाही, सेवा नाही. We want justice, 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 justice. सुरक्षा नाही, सेवा नाही, सुरक्षा नाही, सेवा नाही. आता त्यांचा भेटत नाही, भेटल्याशिवाय राहत नाही. आता justice, we want justice, we want justice, we want justice, justice. काय पाहिजे? न्याय पाहिजे. काय पाहिजे? न्याय पाहिजे. कधी पाहिजे? आता पाहिजे. We want justice, we want justice. कसा देत नाही? We want justice, we want justice. सुरक्षा नाही, सेवा नाही, सुरक्षा नाही, सेवा नाही. अरे काय पाहिजे? न्याय पाहिजे. कधी पाहिजे? आता पाहिजे. अरे काय पाहिजे? सुरक्षा नाही, सेवा नाही, सुरक्षा नाही, सेवा नाही. आता कसं भेटत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. आता कसं भेटत नाही? घेतल्याशिवाय.
कशा पद्धतीचं या लॉंग मार्चचं स्वरूप आहे?
पश्चिम बंगालमध्ये कोलकाता येथे RG car हॉस्पिटलमध्ये एक विद्यार्थी शिकणारी जी डॉक्टर होती तिच्यावरती अमानुष अत्याचार झाले आणि तिची हत्या करण्यात आली. ह्या घटनेचा महाराष्ट्र राज्य वैद्यकीय शिक्षक संघटना आणि आम्ही संपूर्ण मेडिकल फ्रॅटर्निटी तीव्र निषेध व्यक्त करत आहोत. आपण जेव्हा 2 दिवसापूर्वी भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन आपण साजरा केला तर त्याच वेळेला ही घटना घडत होती. ही अतिशय दुर्दैवाची आणि निंदनीय बाब आहे. आम्ही अशी मागणी करत आहोत की फक्त डॉक्टरच नाही तर सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना सुरक्षा पुरवण्यात यावी, त्यांचं संरक्षण केलं जावं आणि यामध्ये जे दोषी आहेत, गुन्हा केलेले जे लोक आहेत तर त्यांना अतिशय कठोरातली कठोर शिक्षा देऊन त्यांना फासावर देण्यात यावं.
एकंदरीत हे सगळं स्वरूप तुमचा जो आहे तो म्हणजे बंद जे आहे मागील 4-5 दिवसापासून आहे. येणाऱ्या काळात कशा पद्धतीचं स्वरूप असेल जर तुम्हाला न्याय मिळाला नाही तर?
गेल्या 7-8 दिवसापासून आमचा राज्य पूर्ण देशव्यापी निवासी डॉक्टरांचा संप चालू आहे. जोपर्यंत डॉक्टरांना न्याय मिळत नाही आणि पीडितेला जे आहे तिला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा संप असा चालू राहू देणार आहेत. आमच्या फक्त इमर्जन्सी सेवा आम्ही या ठिकाणी बंद केलेल्या नाही आहेत. रुटीन सेवा सर्व OPD सेवा ज्या आहेत त्या आम्ही रेसिडेंट डॉक्टर आणि शिक्षक संघटना वगैरे आहेत त्यांनी बंद केलेले आहेत, जोपर्यंत पीडितेला न्याय मिळत नाही तोपर्यंत.
काय सांगाल, तुम्ही पण एक फिमेल आहे, जो आज कोलकाता येथे अत्याचार झाला, अन्याय झाला, तो एका महिलेवरतीच झालेला आहे. काय भावना आहेत एक महिला म्हणून, कसं बघता तुम्ही? आज रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनाच्या दिवशी देखील डॉक्टर जे आहेत ते रस्त्यावरती उतरलेले आहेत.
सगळ्यात पहिली गोष्ट, आत्ताच्या या काळात बघायला झालं तर मग प्रत्येक महिलेनी काही ना काही अत्याचार सहन केलेलाच आहे. रोजच्या रोजच्या दिवसात कोणत्याही प्रकारचा अत्याचार प्रत्येक महिला सहन करत असते. तर हे आत्ताच्या पण 78वा इंडिपेंडन्स डे आपण सेलिब्रेट केला आहे, तर आत्तासुद्धा भारताची महिला का सुरक्षित नाही आहे? आम्ही सरकारला आव्हान करतो की प्रत्येक महिला आत्ता या भारतात सुरक्षित राहायला पाहिजे आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना लवकरात लवकर सगळ्यांसमोर आणलं पाहिजे आणि त्यांना अशी कठोर शिक्षा दिली पाहिजे की जेव्हा पण दुसऱ्या माणसाच्या डोक्यातही येईल की आपण दुसऱ्या मुलीवर वाईट नजरेने बघायचं, तरी त्याचा थरकाप उडाला पाहिजे, अशी शिक्षा सरकारने दिली पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.